अतिशय सुंदररित्या दीप प्रज्वलन झालेलं आहे. अतिशय सुंदर
आणि नंतर माझ्यासमोर बसलेल्या सर्व माता भगिनी, काही मैत्रिणी, तर आज आपण हा जो जागतिक महिला दिन साजरा करतोय, तर कुणाला माहिती आहे की हा कार्यक्रम आपण म्हणजे का साजरा करतोय किंवा हा 8 मार्च महिला दिन म्हणून का मानला गेला, याबद्दल आहे का कोणाला काही माहिती? कुणी काय ऐकलंय का याबद्दल? ऐकलेलं आहे काय? सांगा दोन.
आज हा जागतिक महिला दिन हा अमेरिकेमध्ये या जागतिक महिला दिनाची सुरुवात झाली. जागतिक महिला दिन म्हणजे की ज्या अमेरिकेमध्ये जे कारखाना होता, कपड्याच्या कारखान्यामध्ये ज्या महिला होत्या त्या महिलांवरती अत्याचार व्हायचा. अत्याचार म्हणजे असा की त्यांच्याकडून काम खूप करून घ्यायचं आणि त्यांना वेतन हे कमी द्यायचं. त्या महिलांनी संघटित होऊन लढा दिला आणि त्या लढ्याचा परिणाम म्हणून त्यांचा म्हणजे त्या दिवशी एक विजय झाला की तो त्यांचा लढा सक्सेसफुल झाला. त्यामुळे या दिवसाला एक जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
धन्यवाद ताई. ताईने सांगितलेली माहिती बरोबर आहे. म्हणजे 1970 साली न्यूयॉर्कमध्ये, न्यूयॉर्क कुठे? अमेरिकेमध्ये. अमेरिकेमध्ये महिलांनी यासाठी उठाव केला होता की जसं पुरुष काम करतो त्यावेळेस त्याला पूर्ण दिवसाची मजुरी मिळते आणि त्याच तुलनेत काय व्हायचं की महिलांना कमी मजुरी मिळायची, म्हणजे अर्धीच मजुरी मिळायची. म्हणजे दोघांनी पण सारखंच काम करायचं पण मजुरी ही निम्मी होती. आणि त्या हे बघता महिलांनी काय केलं होतं, न्यूयॉर्कमधल्या महिलांनी 1970 साली या उठावाला सुरुवात केली. त्यानंतर ब्रिटन, ब्राझील अशा बऱ्याचशा देशांमध्ये या उठावाला सुरुवात झाली. पण 19 मार्चमध्ये 1975 साली हा उठाव हे झाला आणि याच्यावरती महिलांना पण हक्क आणि न्याय मिळाला आणि महिलांना पण पूर्ण वेतन द्यायचं हे झालं. आणि तेव्हा हा 8 मार्च, 19 मार्चला न करता 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्याचं ठरलं गेलं. तेव्हापासून आपण हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतो. म्हणजे पूर्ण जगामध्ये हा दिवस महिलांसाठी म्हणून हा ठेवला गेलाय. तर त्याचा मागचा उद्देश काय होता की महिलांनी पण स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःच्या हक्कांसाठी, न्यायासाठी लढलं पाहिजे आणि कामाच्या ठिकाणी पण महिलांना समान कायदा आणि समान वेतन हे मिळालं पाहिजे, यासाठी हा दिवस सुरू केला. पण त्याचं आता आपण म्हणजे आता बघतोय आपण की महिला बऱ्यापैकी शिकलेल्या आहे, डिजिटल झालेले आहे, म्हणजे अँड्रॉइड मोबाईल सगळ्या महिला वापरताय. तर आता आपण फक्त त्याचा वापर न करता आपण आता आपला ह्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने की हा अँड्रॉइडचा वापर हा फक्त व्हॉट्सअप, फेसबुक किंवा रील्स बघण्यासाठी न करता आपण याचा वापर काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी आपण हा केला पाहिजे. तर तुमच्या गावातला जो भगूर हा जो विभाग आहे, भगूर आणि देवळाली कॅम्प, तर दोन्ही विभागातल्या महिला ज्या आहेत त्या खूप ॲक्टिव्ह आहे.
तर इथं मला वाटतं स्टॉल पण लावलेला आहे. तर तुमच्या ज्या विभागातल्या महिला आहेत, तुम्हाला जर पुढे जाऊन काही व्यवसाय करायची इच्छा असेल किंवा हे करायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यासाठी आपल्या संघाकडनं काही तुम्हाला मदत लागत असेल तर आपण ती मदत करायला तुम्हाला तयार आहे. पण तुमची एक सगळ्यांची किती महिलांची अशी इच्छा आहे की आम्हाला काहीतरी वेगळा व्यवसाय सुरू करायचा किंवा वेगळं काहीतरी करायचं आहे, तर असं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला ती सांगावी की ती जेणेकरून आपण संघाच्या मार्फत त्याच्यावरती काहीतरी विचार करू. म्हणजे त्याच्या संदर्भातले तुम्हाला प्रशिक्षण असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी एक्सपोजर व्हिजिट असतील तर हे आपण तुमच्यासाठी संघाच्या मार्फत करू शकतो. पण त्यासाठी तुमची पण तेवढी तयारी असली पाहिजे. म्हणजे याच्या अगोदर आपण मला वाटतं नऊवारीचं ट्रेनिंग इथं तुमच्या गावामध्ये दिलेलं आहे, तर त्यामध्ये बऱ्याचशा महिलांनी स्वतःचं काहीतरी नऊवारीचा व्यवसाय सुरू केलेला आहे, केलं आहे ना? हां, भगूर गावामध्ये. तर तुमच्या गावात नव्हतं मला वाटतं, भगूरमध्ये ते आपण केलेले आहे. तर असं तुमच्याकडे जर काही महिला, हां, एक आहे ज्योतिताई आहे त्यातल्या, तर त्याचा उपयोग त्यांना झाला असेल तर त्याचं मनोगत त्या मांडतीलच, त्यांना आपण मनोगत व्यक्त करायला लावू. तर हे एक आहे. त्यानंतर हा जो महिला दिन आहे, महिला दिनाचं एक औचित्य साधून आपण सगळ्या महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण म्हणजे कुटुंबासाठी राब राब राबतोच, बरोबर ना? सगळ्या महिला सकाळी उठून तर संध्याकाळी सगळ्यांच्या आधी उठायचं आणि सगळ्यांच्या शेवटी झोपायचं, हे महिलांना करावंच लागतं. पण याच्यामध्ये पण या दोन्ही घरच्या कामाचं म्हणजे कर्तव्य पण आणि आपले स्वतःचं काय म्हणतो त्याला तब्येत पण किंवा आरोग्य पण, ह्या दोन्ही गोष्टींची सांगड तुम्हाला घालता आली पाहिजे. म्हणजे आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून घरच्याची सेवा करण्यामध्ये काही अर्थ नाहीये, कारण घरची जर लक्ष्मी जर नसेल तर त्या घराला काही शोभा नाहीये. तर त्यासाठी तुम्ही पण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण आपल्या आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे. वेळोवेळी आपले काही चेकअप वगैरे असतात, ते चेकअप पण महिलांनी केले पाहिजेत. कारण एकदा 30 वर्ष उलटलं की महिलांना वेगवेगळ्या आजारांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये गर्भपिशवीचे आजार आहेत, स्तनाचा कॅन्सर आहे, वेगवेगळ्या कॅन्सरचं जे आहे आत्ता प्रमाण वाढायला लागले. तर त्यासाठी थोडंसं जरी काही त्रास होत असेल तर तुम्ही सगळ्यांनी त्यासाठी तुमच्या आरोग्याची तपासणी करून घेतली पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन जे त्रास होणार आहे तर तो आधीच आपल्याला त्याच्यावरती प्रतिबंध करता येईल. म्हणजे आजार झाल्यानंतर डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा आधीच जर गेला तर जे मोठा धोका आहे तर तो आपला टळू शकतो. तर ह्या दोन गोष्टी आहेत मला सांगायच्या होत्या. एक, तुम्ही व्यवसायाचं जर असेल तर व्यवसायाकडे वळा, त्यासाठी लागणारी मदत तुम्हाला संघाकडनं होईल. आणि दुसरी की तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या, त्यानंतर आपल्या गटाची पण काळजी घ्या की गटाचं पण आरोग्य चांगलं राहील. तर गटाचं आरोग्य चांगलं राहील याकडे पण लक्ष द्या. संघातून कर्ज घेत असेल तर त्याची परतफेड वेळेत करा. त्यानंतर त्या व्यवसाय कर्जाचा उपयोग जो असेल तो तुम्ही चांगल्या कारणासाठी करा, व्यवसायासाठी करा, म्हणजे जेणेकरून की त्याचं तुम्हाला उत्पन्नाचं साधन तयार होईल. तर या सगळ्या गोष्टी आहेत तुमच्यासाठी म्हणजे चांगल्या आहेत, तर याचा तुम्ही नक्कीच वापर कराल.
अशी मला खात्री आहे. त्यानंतर आजचा कार्यक्रम खूप छान तुम्ही नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. तसं आमचं माझ्या म्हणजे हे नव्हतं की आज मी या कार्यक्रमाला येईल म्हणून, कारण मार्च एंड असल्यामुळं थोडंसं आमचं वेगळं काम चालू होतं वसुलीचं. पण सगळ्यांचे फोन आले, कविता ताईंचा आला, सविता ताईंचा आला आणि पदाधिकारी पण होते, सर्व गाडी केलेली होती. तर मग ठरवलं चला ठीक आहे, 10 मिनटं का होईना आपण जाऊन कार्यक्रमाला भेट देऊ, जेणेकरून या निमित्ताने सगळ्या महिला आपल्याला आज भेटतील. आणि तुम्हाला जर काही अडचण